मम्मी
आवर ना.
ताप मोडला ना, ताप मोडला.
काय झालं? दुसरी घे पेन्सिल, तुझ्याकडे भरपूर पेन्सिल आहे ना आज तू.
सेवन पेन्सिल फक्त सेवन.
सेवन म्हणजे काही कमी झाल्या का? एक दोनच पेन्सिल लागतात. धर आता तुझ्या आहे ना अशा आवडत्या पेन्सिलने राईट कर.
नुसती बेरंगी बेरंगी.
आ
आवडती पेन्सिल कोणती ती तुझी?
माझी ही
काही पेन्सिल सारखाची काढून.
हे मॅजिकची पेन्सिल ना, मॅजिकच्या पेन्सिलने पटपट पटपट राईट होतं. हा, आणि लय छान पण होतं.
याने छान याने छान अक्षर येत.
हा, आणि पटपट पटपट राईट होतं. हा बरं, लय छान राईट होत. बघितलं का किती पटपट राईट होतं? बापरे. आणि तिचा कलर पण खूप छान आहे, मला आवडते ती मॅजिकची पेन्सिल आहे तिथं.
हा मम्मी मम्मी पेन्सिल खूप छान लिहिती ग.
हा, ती मॅजिकची आहे ना म्हणून.
तिचे दात पाय कसे काढी.
वाव, किती छान लिहिलं अक्षर. डिश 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 डिश.
आवर कर राईट पटकन, तीन पेज राईट करायचे बस खाली.
वाव, खूप छान अक्षर आहे.
हा खरंच ग, खूप छान येतं दिदू. ही मॅजिकची पेन्सिल माहिती का?
हे बाई, मॅजिकची पेन्सिल माझ्या मम्माने घेतली.
हा, सांग सगळ्यांना सांग. हॅलो मित्रांनो, ही माझी मॅजिकची पेन्सिल आहे.
हॅल हॅलो मित्रांनो, ही माझी मॅजिकची पेन्सिल आहे. मी माझ्या पप्पाला सांगत होते पैसे द्या पेन्सिल आणायला, मग पप्पा द्यायनाच, मम्मीने दिले आणि ठाव घातलं.
<laughs> आवर हातात नाही. मॅजिकच्या पेन्सिलने राईट केलं का दिदू पटपट राईट होतं आणि ना फर्स्ट नंबर येतो आणि सगळ्यात क्लासमध्ये फर्स्ट येतं आणि पटपट राईट होतं. घे ना पटकन करून आवर.
वाव, किती छान आहे बा अक्षर.
हो छान येतं ग.
तुम्हाला आवडलं? माझे तर पाच पेन्सिल सेवन.
सेवन पेन्सिल ना का?
माझ्या माझ्या मम्मीने मला पेन्सिल नाही घेतली, पण
का
तू का नाही घेतली? तुम्ही का नाही घेतली मला पेन्सिल?
ती काय हातातली आवर घे ना पटपट करून.
नुसती खेळती.
मम्मी मॅजिकची पेन्सिल म्हणती ली पटपट ली पटपट.
मग ती तसंच म्हणणार आहे आवर.
मी ती अहो ते पीस खूप छान आहे रे, तुम्हाला खूप आवडलं.
त्याच्यात पण कशी बोलत ती, ते कशी बोलत.
हम्म.
ही माझी आजी बसली इथं.
<laughs>
आजीचं नको काढ.
आजी खूप येडी झाली.
तसं काही बोलायचं नाही. आवर घे स्टडी करून पटकन, मी बंद करील नाही तर.
त्याच्यात टायपिंग केलं मम्मीने, आता मी दाखवणार आहे उद्या मॅडमला.
हा, मी असंच दाखवणार आहे सेम, कारण आहे ना असं पाहिलं का मॅडम, मग मॅडम कळल मॅडमला की ही राईट करताना किती नाटक करते ती, पटपट राईट नाही करत. आवर घे करून,
त्यावेळेस मम्मीने ते टायपिंग केलं पाहिजे बघ.
नको सांगू ना मॅडमला नाव.
तिला दाखव तिचं त्या अवतार, कशी तोंड करती, कशी लिहिती तेव्हा.
आवर घे पटकन राईट करून. One two three start. आता मी ना पटपट राईट करायचं असं समजायचं असतो की आपल्याकडं मॅजिकची पेन्सिल आहे आणि मॅजिकच्या पेन्सिलनी ना असं पटपट राईट होतं आणि त्यांनी ना हँडरायटिंग पण इतकी सुंदर होती आणि त्यांनी ना तू क्लासमध्ये फर्स्ट येशील. आवर पटपट.
मम्मी ही मॅजिकची पेन्सिल म्हणती तू स्कूलमध्ये खूप ना खूप फर्स्ट येईन.
हा, तू फर्स्ट येणार आहे म्हणूनच तुला मी मॅजिकची पेन्सिल घेतली दिली.
त्याला कुठंच नाश्ता सापडाना पाय.
मम्मा ह्या मॅजिकची ह्या मॅजिकची पेन्सिलनी ना खूप अक्षर दिसत नाही मला.
दिसतंय आवर.
तुम्हाला व्हिडिओ चालू फक्त.
बरं, नाही नाही काढीत, बंद करते. चला आता मग घेशील ना पटपट करून?
हं.
आवर, ठीक आहे. बाय बाय कर सगळ्यांना.
बाय बाय. माझा झाला होमवर्क.